नमस्कार, माझं नाव मिहिका साहिल जोशी आहे. मी दुसरीत शिकते. मी संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीसमधनं दुसऱ्या गटातून भाग घेत आहे. माझा विषय आहे भगवंताला प्रिय असणाऱ्या भक्ताची लक्षणे. मी या विषयावरील भगवद्गीतेतील बाराव्या अध्यायामधनं दोन श्लोक व त्यांचे अर्थ सांगणार आहे. श्लोक अठरावा. समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्णसुखदुःखेषु समसंगविवर्जितः. हा श्लोक सांगतो की खरा भक्त तोच आहे जो शत्रू असो वा मित्र, दोघांशी समान वर्तन करतो. त्याचप्रमाणे कोणी गौरव करो अथवा अपमान करो, तो शांत असतो. तसंच थंडी असो वा गरमी किंवा सुख असो वा दुःख, तो कधी विचलित होत नाही. तो कशाचीही आसक्ती ठेवत नाही. श्लोक एकोणवीस. तुल्यनिंदास्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित् अनिकेतस्थिरमति भक्तिमान मे प्रियो नरः. हा श्लोक सांगतो की कोणी निंदा करो अथवा स्तुती करो, त्याला काही फरक पडत नाही. जो कमी बोलणारा व जे मिळेल त्यात समाधानी राहतो, जो घराची आसक्ती ठेवत नाही व त्याची बुद्धी स्थिर असते, मग तो भक्त भगवंताला अतिशय प्रिय असतो. आम्ही मुलांनी हे शिकलं पाहिजे की सगळ्यांशी मैत्री करायची, सगळ्यांशी चांगलं वागायचं, मोठ्यांचा मान राखायचा, कोणाची निंदा नाही करायची, सगळ्यांशी समाधानी राहायचं. मला हेच पाहिजे तेच पाहिजे या प्रकाराचा हट्ट नाही करायचा. मग आपण सगळ्यांना प्रिय होऊ. धन्यवाद.